राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून वाई बाजार समितीमध्ये कांद्याला 2300 रुपयांचा सर्वाधिक भाव मिळतो. अखेर बांगलादेश, दुबई, कतार, सिंगापूर कांदा निर्यात ही आता पूर्ववत झाली असून कांद्याला सरासरी 850 ते 1300 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतो. खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटलेली आहे. वाई बाजार समिती सोबत सोलापूर बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, मंचर असेल, मोशी असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. तर दररोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वाई. आवक झाली बघा 15 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय वाई बाजार समितीमध्ये कांद्याला 2300 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुण्याचं गुलटेकडी मार्केट. एकूण आवक झाली बघा 10,953 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे आळेफाटा. आवक झाली बघा 7177 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी ती म्हणजे राहता. आवक झाली बघा 6829 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 600 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय राहता बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे सातारा. आवक झाली बघा 323 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा 1942 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 300 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी दौंड केडगाव. आवक झाले बघा 2804 क्विंटल. कमीत कमी बाजार मिळतो या ठिकाणी 150 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणची ती म्हणजे मोशी पुणे. आवक झाली बघा 829 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 800 रुपयांचा, जास्तीत जास्त दर मिळतोय मोशी बाजार समितीमध्ये कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे ओतूर. आवक झाली बघा 13,742 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी 1000 रुपयांचा, जास्तीत जास्त दर मिळतोय ओतूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे पारनेर. आवक झाले बघा 6968 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 300 रुपयांचा, जास्तीत जास्त दर मिळतोय पारनेर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल.